नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अंतर झालं कमी, पण तिकिटाचे दर वाढीवच. राष्ट्रीय महामार्गाच्या कामामुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी कराडकडे येणाऱ्या एसटी मार्गात बदल करण्यात आला होता. त्यावेळी अंतर वाढल्याचं कारण देत एसटी महामंडळाने भाडेवाढ केली. मात्र आता मागील 2 महिन्यांपासून कोल्हापूर बाजूकडून येणाऱ्या एसटी बसेस पूर्वीच्याच मार्गानं कराड शहरात प्रवेश करतात. त्यामुळे प्रवासाचं अंतर कमी होऊनही करण्यात आलेले तिकीट दरवाढ कायम ठेवण्यात आली. त्यामुळेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून लूट सुरू असून प्रवासी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होतोय. अंतर कमी झालं तरी भाडेवाढ कमी का होत नाही, असा थेट सवाल करत वाढीव भाडं तातडीने कमी करावं अशी ठाम मागणी नाराज प्रवाशांकडून होते. याबाबत वांग मराठवाडी धरणग्रस्त कृती समितीचे अध्यक्ष तसेच या मार्गाने नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार कराड शहर हे राष्ट्रीय महामार्गावरील अत्यंत महत्त्वाचं व्यापारी केंद्र आहे. राज्यातील विविध भागातील मोठ्या शहराची कराडचा थेट व्यापार असल्यानं इथं नेहमीच प्रचंड रहदारी असते. सुमारे 2 वर्षापूर्वी राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण व कोल्हापूर नाक्यावरील उड्डाणपुलाचं काम सुरू झाल्यानंतर कराड शहरात तीव्र वाहतूक कोंडी निर्माण झाली. त्यामुळे कोल्हापूर मार्गे पुणे तसेच ढेबेवाडी, शेडगेवाडी व इतर भागातून येणाऱ्या वाहनांची वाहतूक वारुंजी फाटा, पाटण तिकाटणे मार्गे कोयना नदीवरील पुलावरून पुन्हा कोल्हापूर नाका अशा मार्गात बदल करत एसटी वाहतूक कराड शहरात वळवण्यात आली होती. या बदललेल्या मार्गामुळे एसटी बसेसना अतिरिक्त अंतर कापावं लागत असल्यानं महामंडळानं सर्व बसेसच्या तिकीट दरात वाढ केली. 3 किलोमीटर वाढ म्हणजे एसटीच्या भाषेत अर्धा स्टेज असा हिशोब लावत भाडेवाढ करण्यात आली. परिणामी ढेबेवाडी ते कराड बस भाडं 46 रुपयांवरून थेट 51 रुपये करण्यात आलं. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. कराड येथील कोल्हापूर नाक्यावरील उड्डाणपुलाचं काम मोठ्या प्रमाणात पूर्णत्वाकडे गेले. कोयना पुलापासून पंकज हॉटेलपर्यंत भरावाचं काम सुरू आहे. त्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून वारुंजी फाटा मार्ग बंद करून पूर्वीप्रमाणे कोल्हापूर नाक्यावरून थेट कराड बसस्थानकापर्यंत वाहतूक सुरू करण्यात आली. असं असतानाही एसटी महामंडळानं भाडेवाढ मागे घेतलेली नाही, हे अत्यंत धक्कादायक असल्याची भावना प्रवाशातून व्यक्त होते. मार्ग कमी झाला पण भाडं कमी नाही, ही सरळ सरळ प्रवाशांची लूट आहे असा आरोप करत एसटी महामंडळानं तातडीनं वाढीव भाडं रद्द करून योग्य तिकीट दर आकारावे अशी मागणी करण्यात आली. अन्यथा 26 जानेवारी रोजी सर्व प्रवाशांना सोबत घेऊन कराड एसटी आगारात तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा स्पष्ट इशारा प्रवासी वर्गाकडून देण्यात आला.